बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीतल्या पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ धुळ्यात शिवसेना उबाठा ठाकरे गटाच्या वतीनं शिवतीर्थ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या दोनही घडलेल्या घटनांमुळे शिवसेना ठाकरे गट संतप्त झाला असून महाराष्ट्राचा बिहार होत असल्याची प्रतिक्रिया सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
महाराष्ट्रात सध्या काय चाललं आपण सर्व पत्रकार बांधव बघताय. बीडची घटना असो की परभणीची घटना असो, महाराष्ट्र हा बिहार होण्याच्या मार्गावर होत चाललाय. बीडला सरपंचाची हत्या झाली आणि परभणीला संविधान बचाव यासाठी अग्रेसर असणारा कार्यकर्ता सूर्यवंशी याची हत्या करण्यात आली. तर या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना धुळे महानगराच्या वतीने कॅन्डल मार्च शिवतीर्थ ते आंबेडकर पुतळा या ठिकाणी काढून या शासनाला जाग आली पाहिजे यासाठी शांततेच्या मार्गाने शिवसेना आंदोलन करीत आहे.
महाराष्ट्रात घडलेल्या घटनांमुळे महाराष्ट्रातील जनतेसह महिला भयभीत झाल्या असून राज्यातील जनता आणि महिला सुरक्षित आहेत का, असा संतप्त सवाल करत या दोनही घटनांमधील दोषींना शासन पाठीशी घालत असल्याचा आरोप करत मारेकऱ्यांना कठोर शासन करण्याची मागणी यावेळी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, संदीप सूर्यवंशी, ललित माळी, भारत मोरे, तेजस गोटे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.